ना त्रिपुरारी पौर्णिमा येत आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेसाठी आता खास व्हिडिओ मी बनवत आहे. मी अंजली तुम्हा सगळ्यांसमोर ऑकल्ट एक्सपर्ट आणि हीलर पुण्याहून बोलती आहे. तर मंडळी, त्रिपुर पौर्णिमा जी आहे याच्यावर हा खास व्हिडिओ मी बनवत आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहायचा आहे. MysticcalErra माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडके व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरासुराचा वध महादेवानं केला होता तो हा दिवस. तर याला कार्तिक पौर्णिमा म्हणूनही म्हटलं जातं. आणि हा जो दिवस आहे ह्या दिवसाचं फार वेगळं महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही जे कराल ना ते कमी पडेल, कारण ऑकल्टिस्ट जगामध्ये फुलमूनला फार महत्त्व आहे. फुलमून म्हणजे पूर्ण चंद्र जेव्हा दिसतो तो दिवस. दिवशी तुमचे दाग दागिने, तुमचे क्रिस्टल्स, तुमच्या कामाच्या गोष्टी ह्या सगळ्या तुम्ही फुलमूनच्या प्रकाशामध्ये ठेवू शकता. बरं, बरेच जण असे आहेत की ज्यांना असं वाटतं की फुलमून म्हणजे प्रकाश हा दिसला पाहिजे, प्रकाश हा आमच्या वस्तूंवर आला पाहिजे. पण मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या की क्रिस्टल्स किंवा तुमचे दाग दागिने हे प्रकाशाला खेचतात. तुम्ही प्रकाश कधी येईल ना ह्याला याचा विचार करत बसू नका. तुम्ही फक्त तुमच्या विंडो सेलमध्ये किंवा गॅलरीमध्ये काही वस्तू ठेवत चला. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, या दिवशी तुम्हाला एक तर त्रिपुर पौर्णिमेला म्हणजेच आपल्या या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा एक काय म्हणतो ना आपण, छायादान केलं पाहिजे. की तुमची छायादान म्हणजे काय असतं की तुमची तेलामध्ये म्हणजे तुमच्या आपण एखाद्या वाटीमध्ये जर राईचं तेल घेतलं तर त्याच्यामध्ये आपली छाया पाहायची आणि ते तेल एक एक छायादान मी वेगळं सांगितलेलं आहे ऑलरेडी माझ्या व्हिडिओमध्ये, पाहून घ्या तुम्ही. आणि हे जे मी आजचं छायादान सांगतेय तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेचं, हे फार वेगळं आहे. तर हे जे तेल बाटलीमध्ये भरून ठेवा आणि या बाटलीतलं तेल कायम आपला जो घरचा दिवा असतो ना त्या दिव्यामध्ये लावत चला, कायम लावत चला. आणि घरच्या दिव्यात देवासमोर नसेल लावायचं तर तुळशीच्या समोर या तुपा तेलामध्ये दिवा लावत चला. आणखीन एक, ह्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता की तुळशीच्या पुढ्यामध्ये तुपाचा दिवा अकरा दिवस, पाच दिवस, एकवीस दिवस असा त्या दिवसापासून रोज लावा. ज्यांच्या कामांमध्ये अडथळे येत आहेत, ज्यांची प्रगती होत नाही, ज्यांची मुलं ऐकत नाही, ज्यांची मुलं अभ्यासामध्ये मागे पडत आहेत, घरामध्ये आपले शारीरिक काही बऱ्याच अवघड गोष्ट चालू आहेत किंवा जास्तीत जास्त हेल्थ इश्यूज चालू आहे, डॉक्टरांकडे जास्त पैसा चाललेला आहे आणि निर्माण होत आहेत, अशा लोकांनी प्लीज हा तुपाचा दिवा त्रिपुरारी पौर्णिमेपासून करायचा आहे.
पाच दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस आणि एकवीस दिवस. दिवस तुम्ही ठरवा की तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसे जमल तसं, पण हा दिवा सकाळी किंवा संध्याकाळी लागला गेला पाहिजे. दोन्ही दिवसामध्ये एक वेळा तरी हा दिवा तुळशीजवळ लागला गेला पाहिजे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दानाला फार महत्त्व आहे. तुम्ही दान कोणाचं करता, दान कुठे करता, आणि दान करताना ना एक गोष्ट लक्षात घ्या की ते दान ना योग्य व्यक्ती जवळच जायला पाहिजे, नाहीतर ते दान तुम्ही जनावरांना करू शकता. कसं तर अन्नदान करून. म्हणजे रस्त्यावरचे बरेच भटकी असे ॲनिमल्स आहेत की ज्यांना तुम्ही खायला घालू शकता. खायला घालणं म्हणजे आणि त्यामध्ये पण ते अन्नदान हे खूप मोठं पुण्याचं काम आहे. आणि पुण्याचं काम असं म्हणण्यापेक्षा मी असं मानते की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्यांनी पुण्य मिळते, पाप मिळते, पण जे दान महत्व, ज्या दानाचं महत्व आहे, ज्याने तुमच्या कुळाचा उद्धार होणार आहे, ज्याने तुमचे अनेक गोष्टी अडलेल्या चालू होणार आहेत, तर मला वाटतं हे दान करावंच. आणि दुसरं, देवळामध्ये जर तुम्हाला दान करायचं असेल तर देवळा देवळामध्ये जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा तुम्ही तूप दान करा, तेल दान करा, किंवा तिथे भांडी असतात ते घासण्यासाठी पितांबरी वगैरे ह्या गोष्टी लागतात, देवाचे कपडे धुण्यासाठी साबण, डिटर्जंट पावडर लागते, ते दान करा. ह्या गोष्टी दान करा की ज्याचा उपयोग होईल. म्हणजे वाटेल ते उचलून आपलं कुणालाही दान करत सुटू नका. बरं, त्रिपुरारी दिवसापासून, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवसापासून तुम्ही मेडिटेशन स्टार्ट करू शकता. फुल मूनचं मेडिटेशन आहे ना, हे खूप उच्च कोटीचं मेडिटेशन मानलं जातं. आणि ज्या लोकांना पौर्णिमेला त्रास होत असेल ना, त्या लोकांनी अगदी खास करून मेडिटेशनची बैठक या दिवसापासून सुरू करा. कारण चंद्र कलाकलानी वाढत इथपर्यंत पोहोचलेला असतो पौर्णिमेला, म्हणजे अमावस्या, न्यू मून, न्यू मूनच्या दिवसालानी कलाकलानी वाढतो. आणि ह्या काही दिवसांमध्ये ज्या लोकांचा म्हणजे रास कर्क रास आहे किंवा जे लोक दोन तारखेला, वीस तारखेला किंवा अकरा तारखेला जन्माला आलेली आहेत ना, मनावर आणि त्यांच्या भावनांवर, विचारांवर खूप फरक होतो. म्हणजे सारखं ते लोक सारखे त्यांच्या स्वभावात बदल घडतात. कधी चिडचिडे तर कधी खूप छान, मनाने वाईट नसतात ही लोक, फार हळवी असतात. पण ह्या लोकांचा जो स्वभाव आहे हा चंद्राच्या कलाकलाने जसा चंद्र बदलत असतो ना, तस तसं ह्या लोकांचे स्वभाव बदलत राहतात. त्यामुळे मंडळी, जी लोक ह्या तारखेला जन्मलेली आहेत किंवा ज्यांची रास कर्क आहे, मी स्वतः कर्क आहे, पण मी कर्क रास असून माझी स्टार साईनची रास टॉरस, त्यामुळे अनेक ग्रहही पाहिले जातात. सो पण जे कर्क राशीचे आहेत ना, त्यांनी अगदी खास करून ह्या गोष्टीचं लक्ष ह्या गोष्टीला लक्षात घ्या की तुम्हाला मेडिटेशन आहे. मग ते दिवसभरात वेळ मिळो न मिळो काहीही असो, तुम्ही प्रवासात जरी असाल, तुमचं रोज ऑफिसला जाण्याचं अपडाऊन जरी असेल ना, तर तुम्ही कशाने तरी जात असाल ना, तुम्ही ट्रेनने जात असाल किंवा तुम्ही कॅबने जात असाल की रिक्षाने जात असाल, तिथे तुम्ही पाच मिनिटं जरी डोळे मिटून बसलात ना, सुरुवात जरी केलीत ना, तरी अतिउत्तम होईल तुमच्यासाठी. कसंही दिवसभरामध्ये पाच मिनिटं, हळूहळू सात मिनिटं, मग दहा मिनिटं असं मेडिटेशनची बैठक वाढवा. आणि जर घरी असाल त्या दिवशी मात्र घरामध्ये एक सुंदर आसन घेऊन पुढ्यात पाणी ठेवून ते मेडिटेशनला बसायचं आहे. मेडिटेशन झालं की हात चोळून पूर्ण शरीरावर, चेहऱ्यापासून पायापर्यंत फिरवायचा. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की मेडिटेशन झाल्यावर पाणी प्यायचं असतं, कारण कुठेतरी आपल्या शरीराची ऊर्जा वाढलेली असते आणि त्या ऊर्जेला मेंटेन ठेवण्यासाठी किंवा ती ऊर्जा व्यवस्थित पुन्हा आपल्या जागी जाण्यासाठी पाणी प्यावं. तर ते पाणी मात्र नक्की पीत जा मेडिटेशन झाल्यावर, कारण डोकं जड झालं असेल तर ती ऊर्जा कुठेतरी तुम्हाला दिली आहे, सहन होत नाहीये ना, त्यामुळे पाणी प्या आणि थोडा वेळ शांत बसा. तर मंडळी, मेडिटेशन खास करून वाढवा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महादेवाच्या देवळात जा, महादेवावर दुधाचा अभिषेक करा, बेलपत्र वाहा. जर तुम्हाला कुठे मिळालं तर रुईचं फूल महादेवाच्या चरणी व्हा. आणि तिथे बसून कालभैरवाष्टक, म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे, खूप सुंदर असं हे कालभैरवाष्टक आहे. देवराज्य सेव्यमान पावनादी पंकज, अतिशय सुंदर असं हे कालभैरवाष्टक आहे. जर तुम्ही चालीमध्ये म्हणाल तर खूप सुंदर वाटतं. जर तुम्ही पुस्तक घेऊन तुम्ही कधीच म्हटलेलं नसेल तर प्लीज ते वाचा. आणि तेही नसेल तुम्हाला जमत, वाचायलाही अवघड वाटत असेल तर महादेवाच्या देवळात जा, कानामध्ये तुमचे इयरफोन लावा आणि यूट्यूबवर ते ऐका आणि डोळे बंद करून ऐका. इतकं सुंदर अनुभव तुम्हाला येईल त्याचा. इतकी तुमची शरीराची जी ऊर्जा आहे ना, ही वेगळ्या विश्वात तुम्हाला घेऊन जाईल. सो तेवढं तरी तुम्ही करा, पण महादेवाची पूजा या दिवशी करायला विसरू नका. त्या घरी बसून महादेवाचा जप करा ओम नमः शिवायचा. खूप करण्यासारखं आहे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी, पण तुम्ही कितपत करू शकता ते तुमच्यावर आहे. सवाष्णीला सवाष्णीला घरी बोलावून जेवायला घालू शकता तुम्ही, कारण पौर्णिमा आहे. पौर्णिमेची पौर्णिमेची जी ऊर्जा असते ना, ही प्रचंड सुंदर ऊर्जा असते आणि या दिवशी प्रसन्न वाटणं, खूप काही करण्याची आपल्याला इच्छा असणं किंवा घरातल्या घरात आपण सत्यनारायण करू शकतो, आपण स्वतःच ती कथा म्हणू शकतो. ज्यांना ते शक्य नाही करणं त्यांनी ॲटलिस्ट सत्यनारायणची कथा तरी वाचावी. म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला जर तुम्हाला स्वतःमध्ये वेगळं विश्व निर्माण करून घ्यायचं असेल ना, तर हा दिवस मात्र वाया घालवू नका. ह्या पौर्णिमेला असं साजरं करा ना की ती पौर्णिमा तुमच्या लक्षात राहील आणि ह्या पौर्णिमेनंतर ज्या येणाऱ्या प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर केल्यात तर खरंच तुमचं आयुष्य खूप सुरेखरित्या बदलून जाईल. तुम्ही करून पहा.
पिंपळा सात वाजता तुपाचा दिवा लावा आणि तुमची जी इच्छा असेल ती एका पेपरवर, प्लेन पेपरवर हिरव्या पेननी म्हणजे ग्रीन पेननी लिहा, सकारात्मकरित्या लिहा. म्हणजे तुम्हाला जर घर खरेदी करायचं आहे तर तुम्ही त्या चिठ्ठीवर किंवा त्या पिटिशनवर असं लिहायचं आहे की मी माझे घर खरेदी केले. त्या चिठ्ठीवर असं लिहा आणि खाली लिहायचं की हे परमेश्वरा धन्यवाद. हे लिहून ती चिठ्ठी तुम्हाला दिव्याच्या खाली ठेवायची आहे. वर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली, दिवा लावायचा, नमस्कार करायचा, जी इच्छा लिहिली आहे ती व्हिज्युअलाइज करायची थर्ड आयमध्ये व्हिज्युअलाइज करून मागे न वळून पाहता सरळ घरी यायचंय, रस्त्यातही कुणाशी बोलायचं नाहीये. हा खूप सुंदर महत्वाचा आणि गुप्त उपाय देतेय मी तुम्हाला. हा उपाय तुम्ही कराल आणि दर पौर्णिमेला जर करत राहाल तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुमचं, मी जे काही पिटिशनमध्ये आत्ता तुम्हाला लिहायला सांगितलं, जर घराची इच्छा असेल तर घर लवकर होईल, गाडीची इच्छा असेल तर गाडी लवकर होईल, चांगली शिकावी ही इच्छा असेल, जी काही तुमची इच्छा असेल ना, परिपूर्ण लवकरात लवकर होईल. फक्त तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि जे जे जमेल ते ते करा. हे सगळंच केलं पाहिजे असं नाहीये, पण पिंपळाच्या झाडाखालचा जो मी दिवा लावायला सांगितलेला आहे हा मात्र न चुकता करा. बाकी गोष्टींना तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे करू शकता, पण हा एक उपाय जो मी सांगितला आत्ता शेवटी तो मात्र नक्की करा. या दिवशी उतारा करायला विसरू नका. ज्यांना वाटतंय आपल्यावर काहीतरी झालेलं आहे, कोणी काहीतरी करतंय, अशा लोकांनी मात्र एक लिंबू घ्यायचं, स्वतःवरून सात वेळा उतरवायचा, स्वतःवरून सात वेळा उतरवायचा आणि घरात प्रत्येकावरून उतराय उतरवायचं असेल तर प्रत्येकासाठी वेगळं वेगळं लिंबू घ्यायचं, डागाळलेलं लिंबू नसावं, प्रत्येकावरून लिंबू उतरवायचं, सात वेळा अँटी क्लॉकवाईज उतरवायचं. दाराच्या बाहेर येऊन ते लिंबू चार भागामध्ये कापायचं, पूर्ण कापायचं नाही, फक्त चार भाग अख्ख्या लिंबाचे करायचे, अर्धवट, म्हणजे पूर्ण लिंबू तसंच राहिलं पाहिजे, फक्त चार भाग आपल्याला त्याच्यात करायचे. त्याच्यामध्ये मिरचीच्या बिया, लाल मिरचीच्या बिया टाकायच्या, काळी मिरी एक टाकायची, ते लिंबू एका काळ्या दोऱ्याने बांधायचं आणि कुठेतरी लांब जाऊन गाडून यायचं आणि त्याच्यावर जाडं मीठ मात्र टाकायचं. हे करून पहा आणि दर पौर्णिमेला आणि अमावस्येला जर माझा हा उतारा केलात तुम्हाला अतिशय सुंदर अनुभव याचे येतील. तुम्हाला गाडताना कोणी पाहिलं नाही पाहिजे, गाडून झाल्यानंतर मात्र मागे वळून न पाहता डायरेक्ट आपल्या घरी यायचं, रस्त्यात कुणाशी बोलायचं नाही, काही नाही. त्याच्यामुळे मंडळी एक लक्षात ठेवा की मी जे जे उपाय देते त्याने अनेक जणांचं आयुष्य बदलून गेलेलं आहे आणि तुमच्यामध्ये जर असे काही प्रॉब्लेम्स असतील, होत असतील तर तुमचंही आयुष्य बदलण्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ आहे. तर लवकरात लवकर माझा हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जर आवडला असेल ना तर प्लीज.
विसरू नका. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केले ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट होताच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मिस्टिकल एराशी जर तुम्हाला जोडलं जायची इच्छा असेल तर प्लीज माझं फेसबुक पेज, माझं इन्स्टा पेज, माझी याच नावाने वेबसाईट आहे, हे सगळं तुम्ही पाहून घ्या, त्याला जोडले जा. आणि माझ्या ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये लिहा, किंवा माझी ग्रुपची लिंक, माझी जी लिंक आहे, या सगळ्याच्या ज्या लिंक आहे त्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. सो प्लीज तिथे जाऊन लिंक क्लिक करा, म्हणजे आपण सारखे भेटत राहू. तर पुन्हा मी नवीन विषय घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर येईल. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.